नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तोंडाला चव येईल अशी चटकदार चटणी आहे. त्याच्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची जी आहे त्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 मिरच्या घेतल्यात. गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालायच्या आहेत. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये या मिरच्या काढून घेते. भिजवल्यानंतर याच्यातल्या बिया निघतात, तर हे बिया आपण वाटताना घ्यायच्या नाही आहेत. आता मी मिरच्या काढून घेते. आता त्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात. लसणाच्या पाकळ्या घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणे घालायचे आहेत आणि 2 चिमूट हळद घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मिक्सरला वाटताना हे जे आपण भिजवलेलं पाणी आहे मिरच्या, तेच पाणी 1-2 चमचे लागलंच तर वापरायचं आहे आणि मिक्सरला चटणी छान वाटून घ्यायची आहे. तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता सगळ्यात आधी आपण मोहरी घालायची आहे आणि मोहरीची फोडणी जी आहे ती छान तडतडली पाहिजे आणि खमंग झाली पाहिजे, तर ही चटणी खूप चवदार लागते. मोहरीनंतर मी आता बडीशेप घातलेली आहे अर्धा चमचा. बडीशेप घातल्यानंतर आता मी बडीशेप घालते. बडीशेप घातल्यानंतर ही वाटलेली चटणी जी आहे ती आपण बारीक गॅसवर तेलावर ती पूर्ण ड्राय होत नाही आहे तोपर्यंत आपण ही चटणी परतून घ्यायची आहे. आणि मी याच्यामध्ये अर्धा लिंबू घालते आहे. लिंबू तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा वापर करा. आणि ही चटणी तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि वरण भातासोबत ही चटणी खूप छान लागते किंवा पराठ्यासोबतसुद्धा खाऊ शकता.
आजारी असलं की
मला तोंडाला चव नसते ना, त्यावेळेस तुम्ही ही चटणी एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.